नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची माझ्या या दारातून ही कविता आज आपण शिकणार आहोत. या कवितेचे कवयित्री अनुताई वाघ ह्या आहेत. त्यांनी अतिशय छान अशी ही कविता, हे गाणं तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपल्या इथं छोटं बाळ असतं. लहान बाळ जेव्हा जन्माला येतं आपल्या घरी, मग त्यावेळेस त्याचे लाड करण्यासाठी खूप सारे लोक येत असतात. मग मामा मामी येतात, काका काकू येतात, दादा वहिनी येतात आणि आई बाबा पण येतात. मग हे आल्यानंतर ते नुसतंच येत नाहीत, तर त्या बाळाला काहीतरी घेऊन येतात. त्या छोट्या बाळाला काहीतरी घेऊन येतात. मग कोणी कपडे आणतं, कोणी खाऊ आणतं, कोणी बाहुली आणतं, कोणी खेळणी आणतं, कोणी घोडा आणतं, आहे की नाही, कोणी त्याला टोपी आणते, टोपरं आहे ना, अशा अनेक गोष्टी त्या बाळाला घेऊन येतात.
दीदीला पोरी झाला दोन किस्से येते आणि दीदीच्या पोरीला नाही का दोन कपडे.
हा बघा, म्हणजे दोन ड्रेस घेऊन गेले होते. तर आज आपण ही कविता बघूया. अगोदर मी तुम्हाला म्हणून दाखवतो. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी देऊन जाते. माझ्या या दारातून कोण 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 येते माझ्या या दारातून, कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते.